नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माननीय सुरेश नामदेव उसरे सर यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना महाराष्ट्र ब्युरो चीफ कदीर आर पटेल. कन्नड तालुक्यातील सेलगाव येथील सरपंच विलास बापू मनगटे यांनी आपल्या छोट्याशा गावातील एक गरीब कुटुंबातला मुलगा आज पोलीस उपनिरीक्षक या पदावर राहून कन्नड तालुक्यातील सेलगाव ना गावाचे नाव सोनेरी शब्दामध्ये लिहून सेलगाव गावाचे नाव कन्नड तालुक्यात नव्हे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये गाजवले व सेलगाव गावाची ओळख निर्माण करून दिली, असे सरपंच विलास बापू मनगटे यांनी या सेवानिवृत्त सत्कार समारंभ प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सेलगावचे सरपंच विलास बापू मनगटे हे पोलीस उपनिरीक्षक माननीय सुरेश नामदेव उसरे साहेब हे लय जवळचे मित्र आहेत व सेलगावचे सुपुत्र पण आहे. या कार्यक्रमासाठी सेलगावचे दयानंद महाराज प्रमुख अतिथी होते. तसेच सरपंच विलास बापू मनगटे, उपसरपंच इन्नुस पटेल, पोलीस शिपाई शिवाजी पाटील मनगटे, ग्रामपंचायत सदस्य चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, सोसायटी सदस्यचे सामाजिक कार्यकर्ते माणिक पटेल, एम I एमचे घाटमाता अध्यक्ष नासेर पटेल व या सर्वांनी पोलीस उपनिरीक्षक माननीय सुरेश नामदेव उसरे साहेबांचे पुष्पहार व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी गावातले ज्येष्ठ मंडळी व महिला मंडळ कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लागली. या सर्वांचं कौतुक मनापासून गावकऱ्यांनी केलं. ही आपल्या गावासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांना एक त्यांच्या कामाची पावती देऊन त्यांना गावाची, देवाची, देवा धर्माची सेवा करण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि हा आदर्श, आपला आदर्श पाहून बाकीचे गाव घेऊ लागले, ही सुद्धा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी या ठिकाणी एक सांगेल की सुरेश हा माझा परम मित्र. ज्याप्रमाणे यांनी सांगितलं की परिस्थिती गरिबीची होती, खायला सुद्धा भेटत नव्हतं, पण अशा परिस्थितीमध्ये मी तात्या आणि सुरेश बरोबर असताना सगळी कामं गावामध्ये त्यामध्ये आम्ही तिघं करायचो. मग त्यामध्ये पंक्ती वाढणं असेल, पत्रवाळ्या उचलणं असेल, लोकांचे भांडणं सोडवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत असताना सुरेश रावांनी हे सगळं जीवन जगत असताना जे कष्ट होते ते कष्ट करणं कधी सोडले नाही. मग त्यामध्ये गुरढोरं त्यांनी सांभाळली, नांगर त्यांनी हाकलला, वखर त्यांनी हाकलला, निंदण्याचे काम केले, बापूंनी सांगितलं की उखाडा शेण सुद्धा उचलण्याची त्यांनी कामं केले आणि ऊस तोडण्यापासून तो गुरामध्ये गुळ काढण्यापर्यंत काम सुरेश रावांनी केलं. हे प्रत्यक्ष आमच्या डोळ्या आम्ही बघितलं. कष्ट करूनच माणूस माणूस मोठा होऊ शकतो हे त्यांच्या वागण्यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. स्वतःचं शिक्षण स्वतः पूर्ण केलं, सर्व मित्रांनी त्यांना सपोर्ट केला आणि आमचा असा मित्रपणा होता की तात्या सुरेशराव आम्ही कधी एकूण एकाला सोडून राहत नव्हतो. दिलीप मामा संगतीला होतेच. माझा एकदा दोस्तपणा असा होता, चांगलाही होता, मूर्खपणाचा होता. यांना मी कधी आटपत नव्हतो त्या काळामध्ये. माझं दुखलं औरंगाबादमध्ये अठरा दिवस ॲडमिट केलं आणि त्याच्यानंतर मला घरी आणलं. मग घरी आणल्यानंतर याच्यापूर्वी यांना मी ठोकायचो धरून, हा मला आटपत नाही म्हणून ही दोघं मला मारण्यासाठी घरी आले. मला पाहायला घरी यावं तर मला मारण्यासाठी घरी आले आणि बाजूवर येऊन एक जण इकून मारतात, एक जण इकून मारतो. आम्हाला तू इतका त्रास दिला पहिले प्रेमामध्ये. अशा प्रकारचा मित्रपणा होता. सुरेश बद्दल सुरेशने जे केलं खरंच ज्यांनी सांगितलं, सख्या भावाला, सावत्र भावाला, आईवडिलाची सेवा केली, गावाची सेवा केली, समाजाची सेवा केली आणि इतकंच नव्हे तर धर्माची सुद्धा सेवा त्यांनी केली. आणि नोकरीच्या बाबतीत त्यांचं तकदीर असं राहिलं, हॉटेलमध्ये औरंगाबादला काम केलं, पहिली नोकरी लागली त्याला मला वाटतं सेंट्रल रिझर्व्ह पोलीस सेंट्रल, त्याच्यानंतर ती नोकरी केली दोन वर्षे, ती सोडली, पुन्हा एस आर पीमध्ये लागले, ती पण एक दोन वर्षे केली, त्याच्यानंतर पोलीसमध्ये लागले, पोलीसची नोकरी केली, त्याच्यानंतर पी एस आय झाले आणि आता पी आय म्हणून ते रिटायर झाले. आणि हे जीवन जगत असताना सांगितलं की सुरेश रावचं वागणं हे खूप चांगलं आहे. संगत करे बडे की तो बडत बडत जाय आणि संगत करे गधे की तो फिर फिर गोते खाय. जीवनामध्ये संगत कुणाची, मला अभिमान वाटतो का ते चांगलं वागतात. आमचं ब्रीद वाक्यच आहे, तुकोबारायचं ब्रीद वाक्य आम्ही ज्यावेळेस घेतलं होतं की जगी तो खरा एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे किंवा प्रेममय व्हावे, प्रेमाने जग जिंकावे. आणि त्या प्रेमानं सुरेशरावांनी आपल्या गावाला जिंकलं. प्रेमासारखी ताकद, प्रेमासारखं वशीकरण जगात दुसरं कोणतं नाही. मी कधीही सांगत असतो तुकोबारायचं वाक्य की नम्र झाला भूता तेने कोंडीला आनंदा. नम्रपणामध्ये एवढी ताकद आहे माणसाच्या की तुम्ही परमेश्वराला सुद्धा हृदयामध्ये कोंडू शकतात. माणसाची काय व्यथा आहे? कितीही क्रूर माणूस असला, कितीही भुकणारा माणूस असला, पण त्याच्यामुळे झुकलं तर तो सुद्धा एक ना एक दिवस तो जिंकल्या जातो. तुकोबारायला किती त्रास दिला, ज्ञानोबरायला किती त्रास दिला, नाथ महाराजाला किती त्रास दिला, पण त्यांच्या नम्रपणामुळे ह्या सर्व क्रूर लोकांना त्यांच्या पुढे झुकावं लागलं. आणि तेच झुकतं माप आमच्या सुरेश रावांनी बालपणापासून तर शेवटच्या टोकापर्यंत ते त्यांनी सांभाळलं. आणि आज त्यांची जी किंमत आहे, हा समाज किती ठिकाणी त्यांना ओवाळलं, किती आणि या ठिकाणी येणारा माणूस एकही षडबुद्धीने आलेला नाही. सर्व गावाला त्यांच्याबद्दल मनापासून प्रेम, हे फक्त एक आणि एकच. त्यांचा पैसा नाही, त्यांनी पैसा भरपूर कमवला. संस्कार हे काय असतात, गरिबी काय असतात आणि प्रत्यक्ष पाहिजे. पैसा त्यांनी काही कमी नाही कमवला.
तीन ते चार कोटीची प्रॉपर्टी त्यांनी आजही कमावून ठेवलेली आहे. आणि आमच्याकडे सगळं असताना आमच्याकडे शेती, आमच्याकडे ट्रॅक्टर, आमच्याकडे मेटाडोर, आमच्याकडे जीप, आमच्याकडे बुलेट, आमच्याकडे युनिकॉर्न, या सगळ्या गोष्टी असताना फाट्यावर उतरवतो शंभर लोक बापू बापू करायचे. पण आम्ही संस्कार नसल्यामुळे जी होती दोन तीन कोटीची प्रॉपर्टी गमावून टाकली आणि संस्कार असल्यामुळे दोन तीन कोटीची प्रॉपर्टी यांनी कमावून टाकली. काय म्हणतात त्याला? श्रीमंत पाहून घेऊ करून की माणूस कधी कधी. आणि एक सांगतो मी तुम्हाला, सुरेशराव काय सक्सेस झाले, पुन्हा त्यांनी एक तुकोबारायचं वाक्य घेतलं की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वे. त्या जीवनामध्ये जर कोणतं काही एक वर्म असेल, चांगले कर्म असेल, तर माणसानं कोणत्याही जीवाचा मत्सर नाही केला पाहिजे, द्वेष नाही केला पाहिजे. आणि माझंही तेच झालं, माझंही तेच झालं. काय होतं माझं, काय अस्तित्व होतं? मी कर्जबाजारी होतो, सगळ्या दुनियाला माहिती आहे. मी टुकार होतो, सगळ्या दुनियाला माहिती आहे. पण केवळ फक्त एकच होतं, नम्रपणा. माझ्या माता भगिनीचा आशीर्वाद घेतला, सर्वांना प्रेम दिलं. विठ्ठलराव सारखे माणसं सुद्धा मागं म्हणतात की नाही बापू चांगले, बाकीच्या पेक्षा कधी बापूच परवडते आपल्याला. कोणी बाकीचे येऊ ना येऊ, बाकीचे पडले चाल, पण बापू मी पडलो तर बापू तरी आले पाहिजे. ही फक्त एक प्रेमाची शिकवण असते आणि ते दिली आपण इथे बघतोय प्रत्येकानं. आज हे जे काही प्रेम दिलं आणि सर्व गाव एकत्र झालं. जो राजा असतो गावाचा त्याची मागणी काय असते? मी तर पहिले मागणी कधी नाही, पण महाराजाला मागणी मागितली होती मी सप्ताहामध्ये की माझं गाव सर्व गाव एकत्र येऊ, ते प्रेमानं राहो, या गावातली भाऊबंदकी नष्ट हो, माझं गाव सुजलाम सुफलाम हो आणि अकाली मृत्यू कोणाला नाही हो आणि सर्व जाती धर्माचे एकत्र येऊ सुखानं प्रेमानं नांदत राहो, ही मागणी मी केली होती. आणि तीच मागणी दोन वर्षानं माझी नव्वद टक्के सफल झाली दयानंद महाराजाच्या आशीर्वादामुळे. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी त्यांच्या कार्याला त्यांच्याच बरोबर आमचे सोमीनाथ फौजी, विलासराव फौजी, नामदेव फौजी, तात्याचंही खरं म्हटलं तर मिरवणूक काढायची होती, परंतु काळूबा काका वारल्यामुळे त्यांची जी काही मिरवणूक होती तर ती मिरवणूक आपल्याला काढता आली नाही दुर्दैवानं. त्यामुळे मी संपूर्ण शेलगावच्या वतीनं मी तात्याचं सुद्धा, कारण तात्यानं सुद्धा सेवा केली. औरंगाबादला असताना संभाजीनगरला भरपूर लोकांची त्यांनी कामं केली आणि आता पुन्हा त्याच बेसिकवर त्यांना आपले विलासराव सेक्रेटरी, विठ्ठल खासदार आणि प्रदीप भैया, सुभाष अण्णा हे सगळ्यांनी मिळून सांगितलं की यांना कायद्याचं नॉलेज आहे, म्हणून अशा प्रकारचा तंटामुक्ती अध्यक्ष आपल्या गावाला जर लाभला तर निश्चितच आपल्या गावात भांडणं होणार नाही असं मला तरी वाटतं. परंतु भांडणं न भांडणं लावायचे कामं करू नका.
भांडणं तोडाचे कामं करा, जोडाचे कामं करू नका. आणि मी एकच सांगेल की गाव काय असतं, भरपूर नोकऱ्या केल्या मी, हे समाजाने दाखवून दिलं. जो देशाची सेवा करतो, जो गावाची सेवा करतो, त्यांची काय या ठिकाणी काय कौतुक झालं सुभाष अण्णाचं, काय कौतुक झालं सोमीनाथ फौजीचं, काय कौतुक झालं ते अशोकराव मनगटेत आम्ही चिमणापूरला गेलो होतो, सर्व गावानं डोक्यावर घेऊन मिरवलं. काय कौतुक झालं ते योगेश लोखंडेचं. असे कर्म, अशी नोकरी तुम्ही करा. आमच्यासारखं तुम्ही सांगतो वागूच नका. आम्ही जे वागलो ते जे वागलो त्याचे पत्न आम्हाला भोगावे लागले. समाजामध्ये अपयश आलं, अपकीर्ती झाली, अपमान झाला, परंतु फक्त एक चांगलं वागणं मी कायमस्वरूपी लावून ठेवलं, म्हणून त्याचं फळ मला पुन्हा एकदा माझ्या गावाने माझ्यावर जिम्मेदारी केली आणि निश्चितच मी ती जिम्मेदारी पार पाडल असं मला वाटतं. मला त्या गोष्टीची लालूच नाही. मी सांगितलं होतं, मला या मारुती रायाची शपथ घेऊन सांगितलं होतं की मला फक्त पाच वर्ष द्या, आणि आजही सांगतो मला फक्त आता पाचच वर्ष पाहिजे, तीन वर्ष फक्त सुखानं करू द्या. विनंती आहे तुम्हाला, काय करायचं तुम्ही करा, सगळं तुम्हीच केलं. प्रदीप भाया म्हणता की बाबू अरे बाबा तुमचंच नाव घेतो, तुम्ही दोन चार जे मावळे माझे, ते मावळे जर नसते तर कसं काय मग शेलगावचं काम झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांना का स्वतः काही लढाई केल्या का? ते फक्त छत्रपतीच राहिले, काम त्यांनी करून घेतलं. बाजीप्रभूने खिंड लढवली का? एकट्या बाजीप्रभूने लढवली? अरे त्याच्याबरोबर त्याचे मावळे होते म्हणून बाजी फक्त नाव बाजीप्रभूचं झालं, नाव फक्त तानाजीचं झालं, पण केलं सगळं मावळेने. तसं तुम्हीच करताय सगळं, हे सर्व तुम्हीच केलं, पण नाव फक्त माझं जर होत असेल उद्या ना काय फरक पडतो? कामं तुम्हीच करा. एवढी मोठी कामं केली आज. ही जी लोक विरोधी किती मोठी कामं, विठ्ठलरावने एक कोटीचं काम आणलं, आपल्या प्रदीपरावानं दीड दोन कोटीचे काम आणले, आपला महेश कौतिक लोखंडे, आणि काय कामाला लागली. ही अशी सगळी लोक जर या गावाचं काम केलं तर येत्या तीनच वर्षामध्ये गाव आपलं सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो. आणि म्हणून पुन्हा मी आज आपल्या गावाचं भूषण, आपल्या गावाचं मान, आपल्या गावाचं मान श्री श्री एक हजार आठ आपले दयानंदजी महाराज, हे मी सांगण्याचं कारण नाही. मी मगाशी सांगितलं की त्यांची काशीमध्ये मिरवणूक काढल्या जाते, तर आपला काय विषय आहे? आपली मिरवणूक काढणं म्हणजे आपण आपल्याच शेवटी ते या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. आमचे पी एच डीचे आपले प्रिन्सिपाल पुरुषोत्तम काका सर्व काही करत असतात. आणि या ठिकाणी सगळ्याच लोकांनी मागं मंदिर केलं, त्या ठिकाणी आप्पा भगवंत काका, सुभाष आदाने, गोकुळ भाऊ, नारायण दादा तर कायमस्वरूपी कसली मदत केली गावाने आपल्याला. चांगलं कर्म करा, शंभर टक्के समाज तुमच्या पाठीमागे येईल. योग्य कर्माचे फळ तुम्हाला योग्यच मिळणार. आणि ते आपण आज जे योग्य कर्म केलं सुरेश रावांनी, त्याचं फळ तुमच्या रूपानं भेटले. हे जनार्दन रूपी हा जो देव आहे त्याचा आशीर्वाद आमच्या सुरेश रावाला भेटला. आणि पुन्हा मी एकदा आपल्या शेलगावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी सुरेश रावाचं कौतुक करतो. एक मला गीत म्हणावंसं वाटत होतं, पण वेळ भरपूर झालेला आहे. शिवाजी नानाकडे पण इकडे पाहिलं तर ते म्हणतात पटकन आटपा.
पण म्हणलं कार्यक्रम सुरेश रावचा आता थोडं त्यांना लोकांची काळजी आहे मला की ते म्हणता बा ठीक आहे, आता वेळ झालेला आहे. पण मला वाटत होतं की दोस्ताना होता आमचा, तर एक दोस्तान्याचं एक दोन ओळी म्हणावा जर इच्छा असेल तर मला वाटत होतं की मला मोह झाला ज्यावेळेस तुमचे भाषणं चालत मला खरं डोळ्यात पाणी आलं होतं.
म्हणा म्हणा
हा, मला एक आणि सर्व गावाच्या वतीनं पुन्हा एकदा सुरेशरावचं अभिनंदन करतो. आणि बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. ओ ख्वाबों के दिन, ओ किताबों के दिन, सवालों की रातें, जवाबों के दिन, यही साल हमने गुजारे यहाँ, यही साथ खेले हुए हम जवान, हुए हम जवान, बचपन बड़ा आस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. ना बिछड़ेंगे हम मर के दोस्तों, तुम्हें दोस्ती की कसम दोस्तों, पता कोई पूछे तो कहते हैं हम, एक दूजे के दिल में रहते हैं हम, रहते हैं हम. था बचपन बड़ा आस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. परमेश्वराला एकच विनंती करा की हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे महाभारत काळामध्ये सुदाम्याची मैत्री टिकली, छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये सुद्धा मैत्री टिकली आणि महाभारत काळात सुद्धा कर्ण चांगला असून दुर्योधनाची मैत्री टिकली. आम्ही मेल्यानंतर सुद्धा असा चांगल्या प्रकारचा तात्यासारखा मला मित्र लाभो ही विनंती माझ्या मारुती रायाला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.